मंडळी, काल आपल्या रायपूर गावात घडलेली छोटीशी घटना आहे आणि ही जी घटना आहे ही सत्य घटना आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि यामध्ये काही लोकांचं, म्हणजे लोकांचं म्हटल्यापेक्षा काही लोकांना असं वाटत होतं की याचं प्रकरण दुसरं व्हावं. तर घटना अशी आहे की काही म्हणजे ही जी घटना घडली होती ही निश्चित ठरून केलेली घटना नव्हती, ही अचानक घडलेली घटना होती. जशी की अचानक घडतो जो अपघात, त्याच प्रकारे ही घटना होती आणि या घटनेचा बाऊ करण्याचं काही कारण नाही आहे. <clears throat> फक्त मी हा व्हिडिओ याच्यासाठीच बनवतो की अशा कोणत्याही जर घटना आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये जर घडल्या तर आपण आपसामध्ये मिळून त्या समस्येचं निवारण करायला पाहिजेत आणि त्यातून तोडगा काढायला पाहिजेत. तर चला, ती घटना अशी घडली होती की मी <clears throat> संध्याकाळच्या टायमामध्ये घरी थोडंसं काम करत होतो. फोन आला एका मित्राचा आणि त्यांनी सांगितलं की आपल्या गावामध्ये ग्रामपंचायत शेजारी जिथं महापुरुषाची पुतळे आहेत तिथं घाण पाणी साचलं. तर मी माझ्या मित्राला प्रश्न केला, म्हटलं तर मग सुद्धा या, म्हटलं ठीक आहे. तर मी तिथं गेलो आणि मी ठरवलं होतं, म्हटलं जर तिथं जर पाणी जर साचलेलं असेल तर आपण तिथं काहीतरी रस्ता काढून त्या पाण्याला रस्ता देऊ, कारण की तिथं असं. तर तिथं गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की तिथं अगोदरच भरपूर गावकरी, काही ग्रामपंचायत कर्मचारी तसेच मित्रमंडळ हजर होते. तिथं आमचे सारथी मित्रसुद्धा काही हजर होते. तर तिथं पाहिलं, असं लक्षात आलं की एका साईडला मराठी शाळा आहे, तिथं काम चालू असताना मराठी शाळेचं काहीतरी काम चालू आहे, तर तिथं त्यांनी ते पाणी जे होतं ते पाणी अडवलेलं होतं आणि ते पाणी अडवले असल्या कारणानं आणि ज्यांनी ते अडवलं त्यांनाही या गोष्टीची कल्पना नव्हती की कदाचित ते पाणी अडवून म्हणजे मागं सरत सरत ते महापुरुषांच्या पायापर्यंत जाईल. त्यांनासुद्धा कदाचित त्याची कल्पना नव्हती, नाहीतर त्यांनी तसं केलं नसतं. आणि झालं असं की ते पाणी अडवलं होतं आणि मग ते पाणी तिथं साचायला लागलं. साचता साचता पाणी एवढं साडलं आणि इकडच्या वरच्या साईडला नळ आले असल्यामुळं पाण्याचा भला मोठा लोंढा तिकून आला आणि तो लोंढा आला, तिथं पाणी खूप साचलं आणि एक रस्त्याच्या इकडून तिकडे जाण्यासाठी एक ढापा टाकलेला आहे. त्या ढाप्यावरून पाणी सरत सरत मागे एवढं सरत गेलं की अगदी महापुरुषाच्या पायांना स्पर्श व्हायला लागला. आणि खरंच या गोष्टीचा खेद वाटतो, पण ही गोष्ट जाणून बुजून कोणी केली नाही. ही जी गोष्ट घडली ही जाणून बुजून कोणी घडवली नाही. त्यामुळं अशा गोष्टीमध्ये अशा गोष्टीचा बाऊ न करता तिथं तत्परतेने आणि सर्वांनी यामध्ये काही लोकांनी राजकारण करण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण मी सर्वांना सांगू इच्छितो की आपलं गाव अगदी शांततेत आहे, शांततेत नांदत आहे. एवढी मोठी लोकसंख्या असताना, विविध जाती धर्माचे लोक असताना आपण एकोप्याने राहतो आणि ही गोष्ट आपल्या गावासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे. एक गोष्ट खरंच आपल्या गावाचा विकास थोडा कमीच आहे, पण निश्चितच आपण सर्व गावकरी व कर्मचारी सर्व जर एकत्रित आलो तर नक्कीच आपल्या गावाचा विकाससुद्धा होईल. त्यासाठी काही तरुण मंडळींनी नवीन नवीन योजना सांगायला पाहिजेत, त्यांच्या डोक्यातल्या कल्पना ग्रामपंचायत समोर मांडायला पाहिजेत, ग्रामसभेमध्ये सांगायला पाहिजेत. अशा भरपूर अशा गोष्टी आहेत. आणि माझी ग्रामपंचायतला व सरपंच सर्व मंडळींना एक विनंती आहे की मी 10 ते 15 महिलांचे मुलाखत घेतली आहे. त्यामध्ये माझं असं लक्षात आलं की गावकऱ्यांची एक इच्छा आहे, जर तुम्ही पूर्ण करू शकाल तर खूप बरं होईल. ती इच्छा म्हणजे पाणी. पाणी प्रश्न खरंच खूप गंभीर प्रश्न आहे, पाणी प्रश्न आपल्या गावाचा. तर आशा करतो की तुम्ही या पाणी प्रश्न सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करसाल, कारण की पाणी प्रश्न हा जरा गंभीर झालेला आहे. त्यामध्ये नक्कीच तुमच्याकडून होईल ते प्रयत्न तुम्ही करा आणि गावकरी सर्व तुमच्यासोबतच आहे. मित्रांनो, अशा काही घटना आहे ज्या घडायला नको असतात, त्या घडतात. तर त्या गोष्टीवर त्या उपाय आपण सर्वांनी मिळून लगेच केला पाहिजे, त्याचा बाऊ नाही होऊ द्यायला पाहिजे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा एवढाच होता की आपल्या गावाच्या काही समस्या आहे, काही अडचणी आहेत, तर त्या आपण आपसामध्ये चर्चा करून त्याच्यावरती निवारण केलं पाहिजे. चला तर भेटूया आपल्या गावातली अशीच आणखीन काही बातमी असली तर नक्कीच तुमच्यासाठी पण मी घेऊन येईल. तोपर्यंत चला काळजी घ्या, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन चांगल्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या.